सोहम फाउंडेशन उल्हासनगर यांच्या माध्यमातून S G S company private limited यांच्या सी एस आर निधीतून व सुधीरभाऊ निचिते फाउंडेशन यांच्या प्रयत्नांनी व शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहकार्याने शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय येथे पिण्यासाठी शुद्ध पाण्याचे जलयंत्र वॉटर फिल्टर बसवण्यात आले असून याचे उद्घाटन सभापती नंदकुमार डोहळे व उपसभापती शरद वेखंडे, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, एस जी एस फाउंडेशनचे फायनान्स कंट्रोलर अमित ठक्कर यांच्या शुभहस्ते फीत कापून श्रीफळ वाढून करण्यात आले. यावेळी सुधीरभाऊ निचिते फाउंडेशनचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल निचिते, बाजार समितीचे संचालक विनायक सापळे, वामन गायकर, नकुल निमसे, शिवतेज सावंत तसेच S G S company private लिमिटेडचे निलेश खोत्री, संजय परब, मिलिंद म्हात्रे, त्याचप्रमाणे सोहम फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र देठे, नारायण वाघ, राजू भालेराव, मीना फरडे, डॉक्टर राहुल गायकवाड, सोपान भेरे, वैभव बंडे, बाजार समितीचे सचिव श्री रवी चौधरी, श्याम अधिकारी व कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते.
खूप या ठिकाणी आनंद होत आहे की गेल्या वर्षभरामध्ये आमचे सर्व सन्माननीय संचालक सर्वांची एकच मागणी होती की बाजार समितीच्या आवारामध्ये शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना पाण्याची सुविधा नाही, त्यानंतर शौचालय नाही, अशा अनेक मागण्या या ठिकाणी आमचे सर्व संचालक बॉडी करत असताना आम्हाला खऱ्या अर्थाने S G S private limited कंपनीच्या सी एस आरमधून सोहम फाउंडेशन आणि सुधीरभाऊ निचिते फाउंडेशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मदत झाली आणि आमचं जे वर्षभराचं जे स्वप्न होतं ते आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आणि म्हणून विशेष करून मी या सर्व सामाजिक संस्थेचं विशेष आभार मानेल. आणि ह्या उद्घाटन प्रसंगी या तालुक्याचे पोलीस उपअधीक्षक सन्माननीय मिलिंदजी शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि म्हणूनच सर्वांना, सर्व संचालक आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करीन की शेतकऱ्यांना ज्या ज्या काही अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्या सोबत आपण सहकार्य करून मदत करावी अशी या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो. आणि निश्चितच पुढील कालामध्ये या बाजार समितीला एक अद्ययावत असं स्वरूप निर्माण करून शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी सहाय्य करू अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी व्यक्त करतो.
शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये गेल्या कित्येक वर्षामध्ये ही बाजार समिती मोठ्या प्रमाणात व्यापाराच्या दृष्टीने शेतकऱ्यांचा माल खरेदी विक्री या दृष्टीने इथे व्यापार चालत असतो. मोठ्या प्रमाणात ग्राहक देखील इथे येत असतात. अशा वेळेस <clears throat> जी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध आहे ती आज सोहम फाउंडेशन आणि एस जी एस या सी एस आर निधीतून, यांच्या सी एस आर निधीतून आज इथं आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आणि त्याचं सहकार्य आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्याकडून सुधीरभाऊ निचिते फाउंडेशन यांचं सहकार्य याच्यातून आज आपल्याला शहापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक ग्राहक, व्यापारी, त्याच पद्धतीने येणारा इथं शेतकरी यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टीने इथे प्रयत्न झालेला आहे. आणि याचा सोम फाउंडेशन आणि S G S C Sudhirbhau Nichite foundation आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत, आज शुद्ध पाण्याची सुविधा करून दिली आहे. त्यामुळे मी इथे <clears throat> सोम फाउंडेशन आणि एस जी एस खूप खूप आभारी आहे. पण
आम्हाला संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार. आम्ही एस जी एस कंपनीमधून आहोत. आम्ही हे प्लांट तर आपल्याला दिलं आहे, पण आता महत्त्वाची गोष्ट आहे की त्याचं मेंटेनन्स व्हायला पाहिजे आणि ते पाण्याचा वापर खूप सावकाशीने करायला पाहिजे. ते फक्त काळजी घ्या आणि निरोगी राहा.
या ठिकाणी सोम फाउंडेशनच्या वतीने शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमासाठी, आजच्या या कार्यक्रमासाठी त्यांचं मुख्य आकर्षण शिंदे साहेब आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंही आभार मानतो. आणि खरंच आमचं संचालक मंडळ खूप चांगलं आहे. आमचे उपसभापती असतील, संचालक मंडळ असेल, कर्मचारी वर्ग असेल, ते अगदी जातीने काम करतात आणि काम करत असताना काही अडीअडचणी असेल तर सर्वजण सहकार्य करतात. आणि त्यामुळे आज या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, शौचालयाची व्यवस्था असेल, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, दिवाबत्तीची व्यवस्था असेल किंवा शेतकऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी आहेत, याच्या या सगळ्या अडीअडचणी दूर करत असताना आमचा संचालक मंडळ सर्व माझ्या पाठीशी उभं राहते, सर्व सहकार्य करतात. तसंच आमच्या सचिव आहेत, खूप चांगल्या प्रकारचं काम आहे त्यांचं. आणि या सर्वांच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांना शुद्ध पाणी पाण्याची व्यवस्था केली, त्या तुम्हा सर्व टीमचं मी मनापासून आभार मानतो.
मनापासून धन्यवाद सर.
आणि
प्लांट बसवलेले आहेत, जेणेकरून गावागावांमध्ये लोकांना शुद्ध पाणी मिळावं. आज पाण्यामुळं खूप सारे आजार निर्माण होतात आणि याचंच हेच लक्षात घेऊन आम्ही गावागावांमध्ये एस जी एस कंपनीच्या सी एस आर माध्यमातून आम्ही हे फिल्टर प्लांट बसवलेलं आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या आवारामध्ये आम्ही जे फिल्टर प्लांट बसवले आहे, इथे लाखो लोकांना हे शुद्ध पाणी मिळणार आहे, जेणेकरून जे बोरिंगचं पाणी पित आहे किंवा जे विहिरीचं पाणी पित आहे, आज या शुद्ध पाणीमुळं लोकांचं आरोग्य चांगलं राहील अशीच अपेक्षा करून आम्ही येणाऱ्या पुढच्या भविष्य भविष्यामध्ये शहापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये आम्हाला फिल्टर प्लांट बसवायचा आहे, जेणेकरून लोकांना शुद्ध पाणी मिळेल आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहील. खूप खूप धन्यवाद.